हाय हॅलो नमस्कार सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींचं पुन्हा एकदा स्वागत नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर सगळ्यात प्रथम सगळ्या गोडताईंना अक्षय तृतीयाच्या भरभरून शुभेच्छा. तुमच्या घरात अक्षयाप्रमाणे प्रगती हो, अक्षयाप्रमाणे सुखशांती नांदो. अक्षय म्हणजे त्याचा अर्थ होतो अनंत, जास्त, अशा पद्धतीने. तर आज आहे अक्षय तृतीया आणि सकाळची सगळी कामं तर झालेली आहेत. बाहेरचं आपलं म्हणजे जे काही क्लिनिंग डस्टिंग होतं, फरशा पुसणे वगैरे ते सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. आणि आता आलेली आहे किचनमध्ये. तर सगळ्यांच्याच घरी आज म्हणजे पुरणपोळीचा स्वयंपाक असतो, पुरणपोळी आणि आज रस का म्हणजे शास्त्रानुसार आजपासून खरं तर आंबा खायला सुरुवात करायची असती, पण आता कोण नाही तेवढं पाळत, सगळे खाऊन टाकतात. तर तसंच चला तर आज ना आता पुरणपोळीचा स्वयंपाक मी तुमच्याशी शेअर करते. तर काल रात्री कुकर मोठा घासायचाच लक्षात नव्हता आणि पुरणपोळीचा किंवा नैवेद्याचा स्वयंपाक असेल तर शक्यतो करून मी कुकर किंवा पाणी व्यवस्थित ताजं भरून घेते, कुकर घासून घेते. मग तो कुकर पहिल्यांदा घासला आणि आता इकडे डाळ लावून घेते हरभऱ्याची. तर दोन वाटी डाळ घेतलेली आहे, म्हणजे फक्त पाव किलो डाळ मी इथं घातलेली आहे, तेवढीच बस होते. जास्त घातली की पोरांचं कधी लहरीपणा असतो, खातात नाही खातात, म्हणून आज नुसती पाव किलो डाळ घातलेली आहे. आणि साधारण टायमिंग ताईंचं ताईंनो हे आहे साडेआठचं. तर आज काय डब्याची म्हणजे आज शुक्रवार उपवास मिस्टरांचा असल्यामुळे मला डब्याची गडबड नव्हती, म्हणून मी लवकर उठलेले, पण बाहेरची सगळी कामं आज आधी करून घेतली. म्हणजे बाहेरचं पारुसं, दारातलं, अंगणातलं लोटणं, झाडणं, फरशा पुसणं, मागून दारातली रांगोळी वगैरे, उंबरापूजन हे ते माझं सगळं झालेलं आहे. आणि मग मी आता पहिल्यांदा लावलेला आहे डाळीचा कुकर. किचनमध्ये आलेला आहे, खूप जास्त गरम होतं आहे अतिशय. आणि आमच्या इथे आज दुपारी पा पाऊस पण पडला, तसंच वातावरण झालेलं. तर आता स्वयंपाकाला लेट घातले म्हटल्यावर स्वयंपाक पुरणपोळीचा म्हटलं की उशीर होतोच. मग मुलं कशी करतात, मग भूक लागले भूक लागले करतात, मग काय करायचं म्हणून रात्रीचा बघा ब बराचसाच श भात उरलेला होता. तर तो असा नुसता मिरची, एक थोडासा कांदा, हळद, जिरे, मोहरीची फोडणी देऊन असा फोडणीचा भात केला. आवडीनं मुलं खातात, काही नाही. आणि जर तो भात ठेवला असता तर दुपारी पण मग कुणी खाल्ला नसता आणि फेकूनच द्यावा लागला असता आणि त्यांना पण भूक निभली नसती. त्याच्यापेक्षा मग तेवढ्या गडबडीत पण बघा मी हा भाताचं म्हणजे भात परतला आणि सगळ्यांनी त्या भाताचा नाश्ता केला. त्याच्यामुळे अकरा साडे अकरापर्यंत स्वयंपाक होतपर्यंत तरी त्यांचं सगळं राहिलं. आणि आता स्वयंपाक वगैरे म्हणजे डाळ पहिल्यांदा लावली आणि खरं तर दोन कुकर एकदम लावते मी, डाळ इकडं आणि डाळ भाताचा कुकर वेगळा, पण दोन्ही कुकरमध्ये शिट्टी एकच असल्यामुळे ना आता हा फक्त कुकर लावला आहे. आणि तोपर्यंत म्हटलं चला देवपूजा करून घेऊया. तर नऊच्या दरम्यान आज देवपूजासुद्धा चाललेली होती. चला म्हटलं ते झालं की एक झालं, देवपूजा वगैरे केली, डाळ अजून शिजते. जसं की म्हटलं शिट्टीचा प्रॉब्लेम झालेला आहे.
आणि म्हटलं बेसिक कामं ही आपली बघा असतातच. तर कपडेसुद्धा मशीनला लावून दिले, म्हणजे इकडे स्वयंपाक होते त्यावर मागं ते कपडे होतात. हे मल्टीटास्किंग असं असतंच बघा आपल्या गृहिणींना, हे करत स्वयंपाक करत सगळं करायचं असतं. तर बराच सामान पण घरातलं संपलेलं, म्हणजे आपलं रोजचं किराणा जो नेहमीचा असतो वरवरचा, तर बराच किराणा मी काल घेऊन आलेली. तर त्यात आता ही पाच किलो साखर आणलेली बघा. त्या दिवशीच व्हिडिओमध्ये म्हणलं अतिशय साखर लागायला लागले, रोज उठून ते रस आईस्क्रीम बनवायचं, ते पन्हं बनवायचं, काय बनवायचं, त्याच्यामुळे हे होते. तर आता बघा डाळ शिजली बरोबर आणि आता त्याच्यात थोडंसं गरम पाणी करून वतणार, म्हणजे येळवणं निघतं आणि मग त्याचीच आमटी होते. आणि डाळ भाताचा सुद्धा कुकर लावलाय. तर आज काय मी बटाट्याची भाजी केली नव्हती, त्यामुळे बटाटे काय कुकरला लावले नाहीत. तर इकडे बघा मस्त असं डाळ पुन्हा एकदा छान उकळून घेतली, गरम पाणी त्याच्यात ओतलं आणि पुन्हा एकदा डाळ त्या पाण्यात ही करून घेतली. आणि डाळ बघा अगदी मौसूद शिजले. तर डाळ कच्ची पण नाही ठेवायची आणि डाळ गिर पण नाही शिजवायची, नाहीतर मग पुरण सगळं एकदम बिलबिलीत होतं. तर आता पुन्हा त्याच कुकरमध्ये डाळ घातली आणि जेवढं बघा माझं समप्रमाण असतो गूळ आणि डाळीचा, म्हणजे आता दोन वाटी डाळ मी बरोबर मापून घेतली तर दोन वाटी गूळ घेतलाय. पहिली वाटी अगदी व्यवस्थित भरली, दुसरी वाटी मात्र सपाट भरली. अशा पद्धतीने जेव्हा आपण गूळ घेतो ना तर परफेक्ट पुरण आपलं होतं. पुरण करायला ठेवलं आणि आता घेत आहे कणिक मळायला. तर आजची कणिक थोडी ना वेगळी मळलेली ताईनो, मी दरवेळेस तुम्ही बघता जशी चपातीची असती तशी मळते, पण आज थोडीशी हळदीची चिमट घातली आणि मळली. का तर मी खूप दिवस झाले माझ्या मनात होतं की ते असं पिवळ्या पोळ्या करायच्या होत्या, मग आज म्हटलं करूया. आणि आमचं गहू ह्यावेळेसचं एकदम बेकार दिलेले लागलेले आहे, त्याच्यामुळे ना थोडासा बघा ते कसंही दळण आणा पीठ वसवशीतच येते, म्हणून मग थोडासा मैदा अगदी म्हण अर्धी वाटीला सुद्धा कमी एवढा मैदा मी घेतलेला आहे. थोडं तेल टाकलं, मीठ टाकलं आणि हळद टाकली आणि मौसूद अशी बघा कणिक मळली. तर मैदा तर शक्यतो तुमचं गहू चांगला असेल तर बिलकुल मैदा टाकू नका, काही गरज नाही. पण आता माझं पीठच इतकं हे आहे ना वसवशीत असं जाडं ना की मैद्याची गरज आहे, नाही तर मग पोळी फुटते, पोळी नाही व्यवस्थित येत. मग बघा छान अशी मौसूद अशी कणिक मळून घेतली. आणि आता येळवणं जे काढलेलं ते गरमच होतं, मग ते म्हटलं चला येळवण्याची जी आमटी आहे ती फोडणीला टाकावी. जिरे, मोहरी, कढीपत्ता टाकलेला आहे. ताजं लसूण खोबरं, मी कितीही माझ्याकडे शिल्लक लसूण खोबरं असू दे, मी आमटीला ताजं लसूण खोबरं करते, त्याशिवाय ते एक वास जो असतो ना कटाची आमटी म्हणून ते येतच नाही. आणि ह्या वर्षीची आत्ता जी केलेली चटणी आहे ना ती ताजी चटणी आत्ता येळवण्याच्या आमटीला घातलेली आहे, त्याच्यामुळं मस्त असं बघा कधी कधी ना कांदा भाजून खोबरं भाजून इतकी हेवी आमटी करून आजकाल पित्त होतं, ती कुणालाच पचत नाही. अशी साधी सिंपल लसूण खोबरं घालून ना मस्त अशी उकळून घ्यायची. इंद्रायणी भाताबरोबर ही आमटी मस्त लागते, एकदम टेस्टी लागते बघा.
तर तशी आमटी मी करते. मी जास्त त्याच्यात कांदा आणि हे घालत नाही. आणि आमच्यात मुळात मी एकटीच आमटी खाते, दुसरं कुणीही खात नाही, म्हणून मला खूप थोडी करावी लागते. तर आत्ताच बघा तेजस आंबे घेऊन आला. तर खरं तर आज इथं एका ठिकाणी आमच्या इथं रस मिळतोय आता आमरस विकत, तर तीच आमरस आणायचा होता, पण सकाळीसुद्धा त्यांच्यातला संपला. ते म्हणले दुपारी मिळणार होता असं आधी ती काहीतरी म्हणत होती, तिला मी पाठवले. मग तेजसला म्हटलं जा बाबा नैवेद्यासाठी तेवढं हे नको, एवढं केलं आणि आंब्याला आज महत्त्व असतं, तर ते पहिल्यांदा तू घेऊन ये जा. मग तेजस जाऊन बघा आंबे अर्धा डझन घेऊन आला, बहुतेक अडीचशे रुपयाचे अर्धा डझन काय तर त्याला मिळाले आणि ते आता सगळे पाण्यात ठेवले. तोपर्यंत बघा इकडे आता मी भज्याचं पीठसुद्धा मळलं आणि कान म्हणजे जे काही पुरण होतं ना, डाळ म्हणजे आपलं गूळ डाळ, तर ते वाटून घेते. तर आज काय पुरण यंत्र मी काढलं नाही, म्हटलं बघितलं तर दोन वाट्या पुरण आणि कुठं ते पुरण यंत्र काढा, परत भांड्याचा ढिगारा, म्हणून चाळण होती त्या चाळणीत पुरण करून घेतलं. अगदी दहा मिनिटातच पुरण झालं. व्यवस्थित आपलं प्रमाण असलं ना, मौसूद ते वाट म्हणजे गूळ डाळ मिक्स केलेलं असलं की भरभर त्या चाळणीतनं पडतं, काही कशाची गरज लागत नाही. लगेच मा मी पुरण करून घेतलं, साईडला ठेवलं आणि आता आंब्याचा रस करत आहे. तर बऱ्याच ताई बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारचे आंब्याचा रस करतात, तर माझा रस करण्याची पद्धत ताईंनो अशीच आहे बघा. मी डायरेक्ट आंबे धुवून घेतलेले ना, तर त्याच्या वरच्या अशा अलगद साली काढून घेते बघा या पद्धतीनं, आणि कुईला सगळा गर राहून देते. हळूवार त्याच्या साली काढल्या ना तर गर सगळा कुईला राहिलेला असतो, तो असा सुरीने कापून घेते, म्हणजे सगळंच निघतं. आणि नंतर जर थोडंसं बघा हे जे काही साली आणि ते आहेत त्या थोड्या पाण्याने नंतर धुतल्या ना, मग ब त्यातलं पण जे काही राहिले ते सगळं आंब्याचं सालीचं निघून जातं. तर आता बघा सगळा मिक्सरवरती रस फिरवून घेतला. तर आमच्यात जरा मिक्सरवर फिरवलेलाच आवडतो, असा सरभरीत रस नाही आवडत. थोडी साखर टाकली, वेलची वेलची आणि सुंठ जायफळची पूड टाकली आणि मस्त असा रस झालेला आहे. आज रस पोळी खाण्यात जी काही मजा असते ना ती दुसरी कशातच नसते, खरं सांगते. रस झाला, बाकी सगळं आवरलं आणि आता घेत आहे बघा तळण तळून. तोपर्यंत आधी तिला म्हटलं मशीनमधले कपडे बाळा काढ आणि तेवढे सुकत घाल. सुकत तर नाही घालत, हाताला येत नाहीत, पण म्हटलं बाहेर तरी नेऊन ठेव, म्हणजे दुसरे पण कपडे हे करता येतात. तर आता जी काही आपली म्हणजे व वरण असतं ना बघा सणाचं, तर ते वरणसुद्धा करून घेतलेलं आहे. साधं अगदी हिंग, गुळाचा खडा आणि मीठ टाकलं आणि हळद टाकली, ह आणि तुरीची डाळीचं वरण आहे ते, नुसत्या तुरीचं. तर डाळ छान घोटून घेतली, त्यात ते सगळं टाकलं आणि मस्त उकळलं, झालं आपलं साधं वरण म्हणजे डाळ भात झाला. तळण तळलं, कुरडई तर आज पाहिजेलच पाहिजे, पापडसुद्धा पाहिजेल आहेत. आजची रसाबरोबर पोळी, कुरडई, पापड खाण्यात जी मजा आहे ना ती परत कधी येत नाही. तर ते सुद्धा सगळं तळून घेतलं. स्टेप बाय स्टेप असा स्वयंपाक करत गेला ना तर नाही वेळ लागत नाही, म्हणजे तरी दोन तास जातातच ताईंनो. काय असा हा स्वयंपाक किती म्हणा तुम्ही झटपट होईल, नाही होत, वेळ जातो. पुरणाचा स्वयंपाक म्हणजे जातो. तरी आज मी इथं बटाट्याची भाजी स्किप केलेली आहे, म्हणजे आज बटाट्याची भाजीच नाही बनवली का तर रस आहे.
एयांश, एलियांश, एलियांश,
हाय कर हाय.
हे बघा माझं छोटंसं बाल.
ए रेयांश, रेयांश,
हॅलो हॅलो हॅलो
ए पोला.
हॅलो बला बला बला.
तर हा एक छोटा बेबी आहे आमच्याच, म्हणजे ऑपरेटरचा, जे सी बी ऑपरेटर ड्रायव्हरांचा मुलगा आहे. तो आपला येतो, आदिती अनुष्का त्याला आणतात, सगळं वरती खेळतात, तो पण आमच्याजवळ खेळतो. सा सवय आहे त्याला आणि येतो तो वरती. तर तो आलेला आदिती अनुष्का बरोबर, तर त्याच्याबरोबर जरा खेळले आणि सगळं त्यांना आवरून घेतलं. जी काही भांडी पडलेली ना सकाळी नाश्त्यापासून ते आता जेवढा स्वयंपाक झालाय ना तेवढी सगळी बघा भांडी पहिल्यांदा घासून घेतली, किचन ओटा पुसून घेतला. मग कसं पोळ्या लाटायला एकदम बरं वाटतं. आणि जसं की म्हटलं हा जो सण आहे ना तो म्हणजे मी तर काय माझं नैवेद्याचं काय नव्हतं ताईनो, का तर हे घरातल्या मोठ्या व्यक्तींनी करायचं असतं, त्यामुळे माझं काय हे नव्हतं.
तर बघितलं ताईंनो, भांड्याचा एवढा मोठा ढीग घासला, सगळं किचन बघा सगळं आवरलं. आणि आता पोळ्या लाटायला घेणार आहे. टायमिंग झालेलं आहे सव्वा अकराचं. दोन पोळ्या लाटते, परत गॅस बंद करते, नैवेद्य भरून नैवेद्य दाखवते. जसं की मी म्हटलं माझं काय नैवेद्याचं हे नाही आहे, जे असतात मोठी त्यांनी करायचं असतं, पण तरी नाही म्हटलं तर बराच वेळ केला. आज बटाट्याची भाजी नाही केलेली, पण बाकी सगळं झालेलं आहे. आणि असं जेव्हा आवरून आपण पोळ्या लाटायला घेतो ना बघा, तेव्हा बरोबर मग ते हे होतं. नंतर मग पोळ्या लाटायच्या परत सगळं आवरायचं, परत तो भांड्याचा ढीग बघितलं की चक्करच यायची. त्याच्यामुळे आधी ते सगळं आवरलं. आता मस्तपैकी कणिक सुद्धा एकदम मस्त भिजली बघा, आणि पुरण पण छान झालेलं आहे एकदम मस्त. आता पोळ्या लाटून घेते मी.
तर इकडे बघा ताईंनो, अगदी पेढा तुम्हाला दिसत असेल, इतकी सुंदर मऊसूद अशी कणिक मळलेली आहे. आणि पुरणसुद्धा बघा मऊसूद अगदी बारीक वाटलेलं आहे. आणि पुरणपोळ्यासुद्धा आता लाटायला घेते. आणि जसं की म्हटलं ताईंनो, मी थोरली किंवा मोठी नाही आहे घरात, त्याच्यामुळे आजचा जो हा काय नैवेद्याचं माली माझी गडबड नव्हती. म्हणजे हा जो असतो ना तो पितरांचा नैवेद्य असतो, तर तो आपल्या मुख्य सासू सासऱ्यांनी किंवा जे काही मोठे घरात थोरले जे असतात ना त्यांनी करायचा असतो. तर आमच्यात ते त्यांनीच केलेला होता. आणि माझं काय म्हणजे माझं असं नव्हतंच, लहानांना नसतंच हे खरं, मधले लहान जे असतात ना त्यांना हा नैवेद्याचं काय नसतं, ते मोठ्यांनीच पितरांचा जे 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 गेलेलं आहे ना तो नैवेद्य त्यांनीच दाखवायचा असं. आमच्यात तर तशीच पद्धत आहे, त्यामुळे आमचे सासू सासरे सगळं म्हणजे ते करतात आणि थोरलेच ते स्वयंपाक करतात, त्याच्यामुळे मला काही ह्याचं हे नव्हतं. पण मुलांना खायला आणि मुळाचा सण आहे, साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे, तर पोळ्या तर झाल्याच पाहिजे. पोळ्या वगैरे मी करते, पण नैवेद्याचं माझ्याकडं काही नसतं, जसं की म्हटलं ते त्यांनीच करायचं असतं, मग ते झालेलं होतं. तर आता बघा पोळ्या लाटायला घेतलेल्या आहेत आणि नेहमीप्रमाणे ठरल्याप्रमाणे पहिली पोळी काय माझी कधीच फुगत नाही आणि तिथून पुढच्या ज्या पोळ्या आहेत त्या फुटता फुटत नाहीत, म्हणजे फुगलेल्या मला उलटण्याने फोडाव्या लागतात, एवढ्या टम्म फुगतात का काय माहिती, बहुतेक असं हे होतोपर्यंत. आणि ना माझं पुरण खूप जास्त असतं, म्हणजे एक लिमिट <laughs> जास्त म्हणजे पुरण असतं. तर कणकीचा गोळा मी छोटा घेते आणि ना अशा पद्धतीने बघा लाटते. काटात पोळी लाटली की मध्ये टम्म लगेच फुगते, काटात जाड ठेवली की मग काही उपयोग नाही आणि ती क भाजत पण नाही सरळी. तर अशा हलक्या हलक्या भाजून घेते. आमच्यात जास्त असं खरपूस भाजलेलं करपलेलं आवडत नाही, असं गवळं गवळं म्हणतात ना तशा टाईपमध्ये मला पण आवडतं. आणि अशा पद्धतीनं कसं लुसलुशीत होतात आणि फास्ट गॅसवरच शक्यतो पोळी भाजायची. बारीक गॅसवर भाजली की पोळी वातड होते, कडक होते. त्याच्यामुळं अशा पद्धतीने बघा हे करून घेतलेलं आहे मी. भजी सगळं बाकी झालेलं आहे, तुम्ही बघितलं आमरस वगैरे फ्रीजमध्ये आणि भांड्याचं सुद्धा तुम्हाला सांगितलं. तर खूप जास्त ताईंनो सगळ्या माझ्या गोडताईंची ना ही होत असेल म्हणजे गडबड गडबड सणासुदीचं सगळ्यांचं असंच होतं. मलासुद्धा किती नाही म्हटलं तर एक दीड वाजला. आणि होत आहे ना, तुम्हाला आता पुढे दिसेलच की आज मी पहिल्यांदा माझ्या यूट्यूब पेमेंटमधून किंवा मी काहीतरी पहिल्यांदाच आदिती अनुष्काला घेतलेला आहे. ते व्हिडिओ स्किप न करता बघा. मान्य आहे आजचा व्हिडिओ थोडा मोठा झालेला आहे, पण असू दे, ठीक आहे, तुम्ही सपोर्ट करा आणि पुढे स्किप न करता व्हिडिओ पहा. तर बघा इकडे पुरणपोळ्या अशा टम्म छान फुगतायत मस्त अशा. आणि हळद घातल्यामुळे ना आजची पोळी खरंच खूप छान दिसत होती. म्हणूनच मी जरा कणिक बेताची मळली का तर म्हटलं हळद घातली कणिक राहिली तर परत त्याच्या चपात्या कोण खायचं, आणि पुरण पण मी मापातच केलेलं म्हणून ना परफेक्ट असं झालेलं. तर पुरणपोळी बघा ताईनो अगदी गुबगुबीत म्हणतात ना, लुसलुशीत गुबगुबीत मऊसूद, अगदी हाताला ला म्हणजे हात लावेपर्यंत ते हे होत होतं, तुकडा पडत होता. तर बघा एक मुटका आपला नैवेद्याला मी पुरणाचा ठेवला, बाकी बरोबर पुरण आणि कणिक बरोबर माझं माप झालेलं. तर इकडे बघा नैवेद्याचं ताट भरलेलं आहे, डा वरण भाताची मूद, भजी आणि पापड, कुरडई, रस, दूध, तूप, पुरणपोळी असं सगळा नैवेद्य भरला आणि सगळं नैवेद्य आता देवाला दाखवते. तर आजच्या ताटात बटाट्याची भाजी मला मिसिंग वाटतच होती, का तर आमच्यात प्रत्येक सणाला पुरणाचा स्वयंपाक म्हणला की बटाट्याची भाजी असते, त्याच्याशिवाय हे नसतं.
चला तर ताईनो बघा घड्याळात अजून म्हणजे बरोबर बाराच्या आधी <laughs> नैवेद्य दाखवून झालेला आहे. आणि अनुष्का आणि तेजस खाली गेलेले आहेत. आधी तिला पण आता भूक लागली. आज सगळ्यांनाच आता नाही लागली हो, आज भात दिलेला. हां, भात खाल्ल्यामुळं आज ह्यांचं पोट नाही तर आतापर्यंत भूक लागल्या भूक लागल्या. आणि आज डबा नसल्यामुळं बघा असा वेळ झाला. डबा असला की झटपट सकाळचाच आठच्या आधी म्हणलं तर पुरणपोळीचा स्वयंपाक व्हायचा, पण आता नाही होत. आणि आज काय असं सुट्टी म्हटलं की चला तर जेवायचं आहे. तर तेजस आणि अनुष्का खाली जाऊन बसलेत. खाली काय करतात? खाली मोबाईल बघते, ते आजीचा मोबाईल मिळतो. मग बसले ती द खाली आणि आता भूक लागली जेवायची आहे म्हणून मी भांडी बिंडी आवरून बसली बघा निवांत. आता जेवायचं आणि मग जेवणाची भांडी काय लगेच काय चार ताटं वाट्या त्याला काय वेळ लागत नाही, ती लगेच जेवल्या जेवल्या हात धुता धुता घासली तरी चालते. पण ती आधी राहाडा झाला सगळा, सगळं जेवण वगैरे झाकून ठेवलेत. नैवेद्य बघितला, आत्ताच नैवेद्य दाखवला देवाला. चला तर आता
बघू पुढं काय व्हिडिओ आता नाही. चला तर आता नैवेद्य वगैरे झाला आणि बाराचं टायमिंग झालेलं, सगळी जेवायला बसलेली आहेत. नवीन मेंबर एक दिसत असेल तर तो आहे म्हणजे आमच्या मोठ्या जाऊबाईंचा मुलगा, तर तो होता, तर तो पण जेवायला बसला. पोरं पोरं काय एकमेकाचं बघून थोडंफार खातात इकडं तिकडं. तर आता बघा ताईंनो, दुपारनंतर ना सगळं झालं आणि असलं भयानक वारं सुटलं.
दार लावलं नाही जिन्याचं? जा की लावून जा अनुष्का, झाल्या ना लावणी?
आता म्हटलं इतका धो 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 पाऊस पडणार.
ए नको जाऊ अनुष्का माग आधी ती
पाऊस पडला पण अगदी सांगते दहा मिनिटाचा, तो पडला नसता तरी चालला असतं.
हे बाबा किती छान आहे
त्याच्यानंतर इतकी हालत बेकार झाली ना, खूप जास्त ना गरमी, म्हणजे जमिनीवर ते पावसाचे थोडे थेंब पडले आणि ती सगळं म्हणतात ना उष्म बाष्पीभवन पण नाही म्हणायचं, आता काय म्हणायचं त्याला, ते असं उपळल्यागत झालं. जमीन गार पण नाही आणि त्यातनं उष्णता धूप बाहेर निघली, त्यामुळं खूप गरम झालं दुपारनंतर. हा बघा थोडासा असा पाऊस पडला आज दुपारनंतर, तर मुहूर्तावर आलेला आहे बाबा. असाच जून जुलै ऑगस्टमध्ये तीन महिने चांगला बरस, हीच प्रार्थना वरुण राजाला. परत मात्र शेतकऱ्यांना दमवू नको.
दाखवण्यासाठी.
ही माझं आहे, ही पण माझं आहे,
काय दहा बारा घेतीस काय?
ही पण माझं आहे, पण माझं आहे,
तसं नाही करायचं,
ही पण माझं आहे. सगळे सगळे माझीच आहे.
सगळं काढू नका, एक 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 पसंत करा, एक एक.
यातलं मला मला कसले वाटले काय तू नाही चूज करायचं, मी चूज करायचं.
बर
मला पाहिजे.
कर बाई, तू चूज कर.
आम्हाला नाही का
तू पण गोरी छान दिसते, बघू द्या व्हिडिओ मध्ये.
पडल बाळा तू. अगं बाळा
अगं पसंत करायचं आणि मग काढायचं, थांब जरा.
त्याच्यावर रॅश पडतात ग बाळा घाण.
मला आवडलं, मी नाही मामा याला चोली चोटली नाही तू कुठं बघ. तीन आहेत वे. बघ की मम्मी कुठं नाही ते.
तर ताईनो, अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर मी माझ्या यूट्यूब पेमेंटमधून आज माझ्या दोन्ही लेकींना मस्त असं गिफ्ट दिलं आहे. छोटंसंच आहे पण ना घेतलं, मला पण खूप आनंद झाला आणि त्यांनासुद्धा खूप आनंद झाला. आणि आधी तिला तर असं म्हणजे समजतं ना, तर ती एकदम जास्त खुश होती की माझ्या मम्मीनं मला तिच्या पेमेंटमधलं गिफ्ट दिले, म्हणजे गिफ्ट दिलं आम्हाला म्हणून. तर मस्त असं दोघींच्या आवडीचं पैंजण दोघींना घेतलेलं आहे आणि मला तर खूप आनंद झाला की असं काहीतरी करू शकते. आणि इथून पुढं आणखीन तुमच्या आशीर्वादानं खूप जास्त असं करायची संधी नाही, माझं चॅनल तुमच्या आशीर्वादानं छान चालू दे आणि असंच चालू दे. तर दोघींच्या आवडीने बघा, दोघींनाही मी आज पैंजणं घेतलेली आहेत. मस्त असं वेगळंच जरा फिलिंग असतं, आपण काहीतरी केलं ह्याचं.
आणि ताईंनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर बघा इकडं चिमण्या माझ्या छान सजलेल्या आहेत. घुंगरं पडतात त्याच्यामुळे ह्यावेळेस काही घुंगराचे पैंजण नाही घेतले, असे अशा डिझाईनमध्ये घेतलेले आहेत. तर मस्त असं बघा, म्हणजे मला छान वाटतंय. तुम्हाला कसं वाटलं सांगा. असं का तर दोन्ही लक्ष्मींना आपल्या घरातल्या सजवलं म्हणजे काय, त्यांच्या पायगुणानं तर एवढी लक्ष्मी आलेली आहे आणि त्यांचे पाय <laughs> सजवले म्हणजे मला त्यातच आनंद आहे. आणि व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला आजचा नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करा. नवीन ताई कोणी असाल तर सबस्क्राईब करा.